लक्ष्मी मंदिरपासून कुपवाडकडे जाणारा रस्ता अत्यंत धोकादायक बनला असून रस्त्याची दुरावस्था झाल्याने अपघाताचेही प्रमाण वाढले. सांगलीहून बरीच वाहने लक्ष्मी मंदिर मार्गे कुपवाडकडे जाये करत असतात. हा रस्ता वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. रस्ता खराब झाल्याने रस्त्याचे काम सुरू आहे, मात्र रस्ता अत्यंत संथ गतीने सुरू आहे. रस्त्यावर धूळ माखली. या धुळीचा त्रास नागरिक आणि वाहनधारकांना होत आहे. सध्या उन्हाळा वाढत आहे. वाढत्या उन्हाळ्यावर धुळीचा सामना करतच वाहने चालवावी लागत आहेत. धुळीने नागरिकांना श्वसनाचे विकार होत आहेत. आमदार सुधीर गाडगीळ आणि महापालिका आयुक्तांनी यात तातडीने लक्ष घालून रस्त्याचे काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांनी सी न्यूजशी बोलताना केली आहे.
आपल्या कुपवाड सांगली रस्ता लक्ष्मीदेव ते सूतगिरणीपर्यंत एवढा खराब झालेला आहे आणि त्या रस्त्याचं काम सुरू आहे, पण अतिशय संथ गतीनं काम चालू आहे. धूळ एवढी होत्या की लोकांना श्वसनाचे त्रास व्हायला लागल्यात, त्यामुळं गाड्यांचे ऍक्सिडेंट व्हायला लागल्यात. परवाच्या एका महिलेचा ऍक्सिडेंट झाला, त्यात त्याचा पाय गमवावा लागला. स्कूटी गाडीवरनं पडल्या आणि त्यामध्ये पाय डंपरच्या खाली गेला आणि तिथं पाय चुरा झाला त्यांचा. तर असे या रस्त्यामुळं लोकांची मानसिक व शारीरिक हानी व्हायला लागल्या आणि आरोग्याला धोकादायक बनलेला हा रस्ता त्वरित दुरुस्त व्हावा यात आयुक्तांनी जरा लक्ष घालावं. कारण काय आहे की बरेच वर्षे हा रस्ता धुळीमध्ये धूळ खात पडलेला आहे. रस्ता मंजूर होऊन सुद्धा आता 5-6 महिने झाली तरी रस्त्याचं काम अतिशय एकदम संथ गतीनं आहे. पाणी मारत नाहीत. निदान बाबा 2 टाईम पाणी मारलं तर धूळ तर उडत नाही. त्या पाणी मारल्यामुळं काही बारीक बारीक स्पीड ब्रेकर बनल्यात, त्याच्यामुळे गाडी चालवता येईना झाल्या, लोकांच्या गाड्या स्लिप होऊन पडायला लागल्यात, त्यात जीव गमवायला लागेल एखाद्या व्यक्तीला. त्यानंतर मग हे सरकार जागे होणार आहे का? त्याच्यापेक्षा अगोदरच या महापालिका एरियामध्ये एवढा रहदारीचा रस्ता आहे, त्यात सुधीर दादांनी जरा लक्ष घालावं आणि आयुक्तांनी ह्याच्यावर त्वरित लक्ष घालून त्या कॉन्ट्रॅक्टरला सूचना कराव्यात, अशी आमची कुपवाडकरांच्या वतीनं मागणी आहे.